नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी काही निर्णय घेतला जाईल का आणि त्यासाठी केंद्र सरकारकडून फ्रेमवर्क तयार करण्यात येईल का, असा प्रश्न शुक्रवारी म्हणजे 6 डिसेंबर रोजी खासदार मनोज झा यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना विचारला. तो प्रश्न काय आणि त्यावरचं कृषी मंत्र्यांचं उत्तर काय ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
सीधा सा सवाल है, सीधा सा जवाब लेने की उम्मीद करता हूं कि क्या कोई इस प्रकार का प्रपोजल है कि किसानों की कर्ज माफी के लिए एक व्यापक फ्रेमवर्क बनाया जाए ताकि नॉन इंस्टीट्यूशनल लेंडर्स पे उनकी डिपेंडेंस खत्म हो सके? Thank you sir.
मंत्री जी कह रहे हैं सिंपल सवाल पूछा है।
सभापति मान मैं सिंपल जवाब दे रहा हूं। माननीय सभापति महोदय, हमारी जो योजना है, मोदी जी की सरकार बहुत दूरदर्शिता से काम करती है। हम उत्पादन बढ़ाएंगे, उत्पादन की लागत घटाएंगे, उत्पादन का उचित मूल्य देंगे, फसल में अगर नुकसान हो तो उसकी भरपाई प्रधानमंत्री फसल बीमा योजना के द्वारा करेंगे। हम कृषि का विविधीकरण करेंगे, प्राकृतिक खेती की तरफ ले जाकर किसानों की आय इतनी बढ़ाएंगे कि बार बार वो हाथ कर्जा माफी के लिए मांग करने की स्थिति में नहीं होगा। हम आय बढ़ाने पर विश्वास रखते हैं माननीय सभापति महोदय, ये सरकार निरंतर उसके लिए काम कर रही है।
या प्रश्नाच्या उत्तरात नेहमीप्रमाणे मोदी सरकार शेतकऱ्यांच्या हिताला कसं प्राधान्य देतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवलं जाणार यावर चौहान यांनी भर दिला. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सरकार काय करतंय जेणेकरून कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना हात पसरवण्याची वेळ येणार नाही असंही चौहान म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की देश पातळीवर शेतकऱ्यांची कर्जमाफी केंद्र सरकार करणार नाही. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी सरकार नेमकं काय करतंय असा प्रश्न राज्यसभेत विचारण्यात आला होता. त्यावर शिवराज सिंग चौहान उत्तर देत होते. शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करण्याची नरेंद्र मोदींनी घोषणा केली होती. 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू असंही मोदी सांगत होते. 2014 पूर्वी तर स्वामीनाथन आयोगाच्या C2 सूत्रावर दीडपट हमीभाव देण्याचा दावाही मोदीच करत होते. पण सध्या तामिळनाडू, पंजाब आणि विविध राज्यातील शेतकरी आंदोलन उपोषण करतायत. मग स्वामीनाथन समितीच्या शिफारशीचं काय झालं असा प्रश्नही MDMKचे खासदार वाईको यांनी विचारला. त्यावर शिवराज सिंह चौहान यांनी UPA सरकारच्या काळातच स्वामीनाथन समितीच्या शिफारशी लागू करण्यास विरोध करण्यात आला होता. विशेषतः उत्पादन खर्चावर 50% किमान आधारभूत किंमत म्हणजेच हमीभाव देण्याला UPA सरकारनं विरोध केला होता असंही चौहान म्हणाले. यावेळी त्यांनी देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार आणि इतर मंत्र्यांची ऑन रेकॉर्ड स्टेटमेंटही वाचून दाखवले.
Our Honorable Prime Minister, Mr. Narendra Modi, thundered in every meeting, wherever he goes, that the farmers' income will be doubled.
Within an year when we come to power. But nothing happened. And Mr. M.S. Swaminathan Committee recommended that C2 plus 50. C2 is cost of production and plus 50% of the total income will be delivered to the farmers. But that not happened. And farmers from Tamil Nadu, 200 people were fasting for 6 months in the roads.
Supplementary.
Never, the Prime Minister has never turned up there. He has not given even appointment to the farmers for 6 months.
Your supplementary.
Then Haryana and Punjab farmers, they came here and they are fighting.
Supplementary. Your supplementary. Honorable member, your supplementary.
The agriculturists are totally neglected by Modi government.
Your supplementary.
So I want to know whether Swaminathan's committee report will be implemented or not.
Honorable Minister. Honorable Minister.
जब उधर के मित्र सत्ता में थे तब ऑन रिकॉर्ड उन्होंने ये कहा था कि स्वामीनाथन जो कमेटी है उसकी सिफारिशें हम नहीं मान सकते, विशेषकर 50% लागत पर लाभ देकर। मेरे पास रिकॉर्ड है जो मैंने यहाँ सदन पर भी रखा, इन्हें हमेशा इनकार किया, लेकिन
No, Honorable Minister, you will place it on the table of the House. This record.
जी मेरे पास पूरा
During course of the day.
माननीय सभापति महोदय, श्रीमान कांतिलाल भूरिया तत्कालीन कृषि राज्य मंत्री, श्रीमान कांतिलाल भूरिया के अलावा शरद पवार जी तत्कालीन कृषि मंत्री, KVS Thomas जी तत्काल मंत्री, राज्य मंत्री तारिक अनवर, इन सब ने यह कहा कि 50% से अधिक लाभ नहीं दिया जा सकता क्योंकि बाजार विकृत हो जाएगा। ऑन रिकॉर्ड मैं इसको पटल पर रखता हूं। माननीय सभापति महोदय, इन्होंने कभी किसान का आदर नहीं किया, कभी गंभीरता से लाभकारी मूल्य देने का नहीं सोचा। लेकिन मैं माननीय सभापति महोदय सदन को आश्वस्त करना चाहता हूं, 2019 में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने फैसला किया कि लागत पर 50% मुनाफा देकर ही मिनिमम सपोर्ट प्राइस तय की जाएगी और वो लगातार तय की जा रही है।
मोदी सरकारने सत्तेत येताच म्हणजेच 2015 पासूनच उत्पादन खर्चावर 50% हमीभाव जाहीर केल्याचं सांगत चव्हाण यांनी आकडेवारी सुद्धा दिली. स्वामीनाथन समितीच्या शिफारशीनुसार हमीभाव जाहीर केल्याचा चव्हाण यांच्या बोलण्याचा रोख होता. पण खरं म्हणजे मागील 10 वर्षात केंद्र सरकारनं उत्पादन खर्चावर 50% हमीभाव जाहीर करताना स्वामीनाथन समितीच्या C2च्या सूत्राचा स्वीकार केलेला नाहीये. त्याऐवजी A2 plus FLचं सूत्र वापरून त्यावर 50% हमीभाव जाहीर केला जातो. हेच सूत्र वापरून डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकारही हमीभाव जाहीर करत होतं. त्यामुळे उत्पादन खर्चावर 50% हमीभाव जाहीर केल्याच्या दाव्यात, भाजपच्या दाव्यात, मोदींच्या दाव्यात अर्धसत्य आहे. कारण सत्तेवर आलो तर स्वामीनाथन समितीच्या शिफारशी लागू करू असं मोदी यांनी आश्वासन दिलं होतं. वायको यांचा प्रश्न C2 नुसार उत्पादन खर्चावर 50% हमीभाव जाहीर करणार का असा होता. पण शिवराजसिंह चौहान यांनी त्याला फाटा देत सरकार हमीभावानं खरेदी करत असल्याचं सांगितलं. एवढंच नाही तर केंद्र सरकारने सोयाबीन, कांदा आणि तांदळाचे दर पडले म्हणून त्याच्या निर्यातीवरील निर्बंध सुद्धा मोकळे केल्याची शेखी शिवराजसिंह चौहान यांनी मिरवली. चौहान नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
धान हो, ज्वार हो, बाजरा हो, रागी हो, मटका हो, अरहर हो, मूंग हो, उड़द हो, कपास हो, मूंगफली हो, सोयाबीन, तिल, राम तिल, इन सब फसलों को 50% से ज्यादा लाभ देकर खरीदा जा रहा है। और कई में तो जो मिनिमम सपोर्ट प्राइस हम तय कर रहे हैं, 100-100% भी लाभ दे के तय कर रहे हैं। और केवल इतना ही नहीं माननीय सभापति महोदय, हम बीच में भी हस्तक्षेप करते हैं। पिछले दिनों सोयाबीन उत्पादक जो किसान थे, जब सोयाबीन के दाम गिर गए तब सरकार ने तत्काल फैसला किया कि पाम ऑयल और रिफाइंड ऑयल जो आ रहा है 0% ड्यूटी पर आता था, उस पर 27.5% ड्यूटी लगाने का काम मोदी सरकार ने किया ताकि सोयाबीन के ठीक रेट किसानों को मिल सके। माननीय सभापति महोदय, प्याज के बारे में, प्याज जब सस्ता बिकने लगा तो 40% एक्सपोर्ट ड्यूटी को घटा के 20% एक्सपोर्ट ड्यूटी करने का काम इसी सरकार ने किया। और चावल जब कीमत ठीक नहीं मिल रही थी तो जो मिनिमम एक्सपोर्ट प्राइस थी उसको खत्म करने का काम किया और एक्सपोर्ट से प्रतिबंध हटाया, तो इसी सरकार ने हटाया। हम 50% लागत पर, कम से कम 50 कह रहा हूं माननीय सभापति महोदय, कई फसलों पे हम 100-100% लाभ दे रहे हैं, देकर हम समर्थन मूल्य घोषित भी करते हैं। और मैं आपके माध्यम से, इस सदन के माध्यम से सदन को आश्वस्त करना चाहता हूं कि मिनिमम सपोर्ट प्राइस पर किसान का पूरा उत्पाद खरीदा जाएगा। ये मोदी की सरकार है और मोदी की गारंटी, गारंटी पूरा करने की गारंटी है।
आता हे तुम्ही ऐकलंय. खरं तर सोयाबीन, कांदा, तांदळाचे केंद्र सरकारने भाव पाडले. केंद्र सरकारनं मागच्या 5 वर्षात खाद्यतेल आयातीचा लोंढा वाढवला. खाद्यतेल आयात शुल्क हे शून्यावर आणलं. त्यात 2 वर्षापूर्वी सोया DOC आयात केली. त्यामुळं मागच्या आणि चालू हंगामात सोयाबीन उत्पादकांच्या ताटात माती कालवली गेली. बरं, आता सोयाबीन भाव वाढवण्यासाठी DOCच्या निर्यातीला अनुदान देण्याची मागणी जाणकार करतायत, पण केंद्र सरकारचा तसा काही इरादा दिसत नाही. मग कृषी मंत्री चौहान कर्जमाफी न देताही शेतकऱ्यांचे हात मजबूत बळकट नेमके करणार कसे, हा खरा प्रश्न आहे. कारण सोयाबीनचे दर तर हमीभावाच्या खाली आहेत. खरेदीची घोषणा झाली आहे, पण खरेदीची कासव गती पाहता शेतकऱ्यांचं व्हायचं ते नुकसान मात्र झालंय. दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने रातोरात कांदा निर्यात बंदी घातली होती. त्याला मुदतवाढ देत देत 6 महिने निर्यात बंदी लांबवली गेली.
त्याआधी कांदा निर्यात शुल्क किमान निर्यात मूल्यात वाढ केली गेली आणि त्याचीही पाचर मारून ठेवली गेली. त्यामुळं कांदा उत्पादकांच्या तोंडचा घास हिरावला गेला. लोकसभा निवडणुकीत कांदा प्रश्न दणका देतोय की काय असं दिसल्यावर मतदानाच्या काही दिवस आधी केंद्र सरकारकडून कांदा निर्यात बंदी उठवली गेली. पण तोवर कांदा उत्पादकांचं व्हायचं ते नुकसान झालंच होतं. बरं, लोकसभा निवडणुकीपूर्वी फक्त कांद्यावरच निर्यात बंदी घातली होती का? तर असंही नाही, तांदळावर सुद्धा निर्यात बंदी घातलेलीच होती. केंद्र सरकारनं तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली होती, त्याचा फटका भात उत्पादक शेतकऱ्यांना बसला. तांदळाला जागतिक बाजारात चढा दरही मिळत होता, पण केंद्र सरकारच्या ते डोळ्यात खुपलं की काय आणि तांदळावर केंद्र सरकारनं निर्यात बंदी घातली. एवढंच काय, मागच्या 2.5 वर्षापासून गहू निर्यातीवर सुद्धा बंदी आहे. बरं, गव्हाच्या निर्यातीवरची बंदी उठवण्याची मागणी सध्या शेतकरी करतायत, पण याकडे मात्र केंद्र सरकार लक्ष देत नाहीये. हे सगळे निर्णय घेतले कोणी? तर केंद्र सरकारनं. म्हणजे भाव पाडले, शेतमालाचे भाव पाडले ते कुणी? तर केंद्र सरकारनं. एकीकडे भाव पाडण्यासाठी कसलीही हयगय करायची नाही आणि शेवटी भाव पडल्यावर म्हणजेच शेतकऱ्यांचं जे व्हायचं ते वाटोळं झाल्यावर बघा आम्ही कसा शेतकरी हिताचा निर्णय घेतला आणि निर्यात बंदी उठवली अशी शेखी मिरवायची, हा कुठला काव्यात्म न्याय म्हणायचा? या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? केंद्र सरकारच्या या धोरणांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.